मंडळी, नागपूरमध्ये थडग्याच्या वादातून हिंसक वळण मिळालं आणि त्यानंतर जो उद्रेक झाला तो संपूर्ण महाराष्ट्रासह देशाने अनुभवला. यातून पुन्हा एकदा हिंदू मुस्लिम वादाचा किनारा समोर आला. त्यानंतर आता नागपूरमध्ये उफाळलेल्या हिंसाचारानंतर नागपुरात शांतता असली तरी तणावपूर्ण वातावरण नेमकं आहे. या हिंसाचाराचा तपास सुरू असताना उत्तर प्रदेशातून एक महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. उत्तर प्रदेशातील एक मौलानांनी केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांना पत्र लिहून या हिंसाचारामागे नेमकं कुणाचा हात आहे याबाबतचे अपडेट दिले. नेमकं काय आहे त्या पत्रात? मौलवींचा रोख नेमकं कुणाकडे? महाराष्ट्राच्या राजकारणात उत्तर प्रदेशाची एंट्री कशी? हेच आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी गीतांजली आणि आपण पाहत आहात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, शांत असणार नागपूर एका रात्रीतून कसं काय पेटलं? इथे घडलेल्या हिंसाचाराला नेमकं कारणीभूत कोण आहे? या सगळ्या प्रकरणाचा तपास सध्या नागपूर पोलीस करत आहेत. अशातच ही दंगल कशामुळे झाली हे सांगत उत्तर प्रदेशात एका मौलानांनी गृहमंत्री Amit Shah यांना पत्र लिहिलं. या पत्रातून या घटनेला कोण जबाबदार आहे याचे कारण सांगत त्यांनी कारवाईची मागणी केली आहे. त्या पत्रात काय लिहिलंय हे आपण आधी बघूयात. तर मौलानांच्या मते छावा हा चित्रपट या सगळ्या हिंसाचाराला जबाबदार आहे. ते म्हणतात की छावा या चित्रपटात औरंगजेबाला हिंदू विरोधी म्हणून दाखवले गेले, ज्यामुळे हिंदू युवक भडकले आणि त्यातून सतरा मार्च रोजी नागपुरात दंगल उसळली. त्यामुळे या चित्रपटावर तातडीने बंदी घालावी अशी मागणी त्यांनी केली आहे. पत्र इथेच संपत नाही, तर या पत्राच्या माध्यमातून त्यांनी छावा चित्रपटाच्या दिग्दर्शकावर आणि लेखकावर कारवाई करण्याची सुद्धा मागणी केली आहे. मौलाना शहाबुद्दीन पुढे म्हणतात की चित्रपटातून मुघल शासक औरंगजेबाचे पात्र अशा प्रकारे दाखवण्यात आले आहे की त्यामुळे हिंदू तरुणांमध्ये संताप निर्माण झाला. चित्रपट प्रदर्शित झाल्यापासून देशातील वातावरण बिघडले आहे. चित्रपटात मुघल शासक औरंगजेबाला हिंदू विरोधी दाखवण्यात आले आहे. त्यानंतर अनेक हिंदू नेते विविध ठिकाणी भडकाऊ भाषणे देत आहेत. म्हणूनच पत्रात मौलानांनी चित्रपटाचे निर्माता, दिग्दर्शक आणि लेखक यांच्याविरुद्ध कायदेशीर कारवाईची मागणी केली आहे. तर पुढे नागपुरात झालेल्या हिंसाचाराबद्दल आम्हाला सर्वांना वाईट वाटते. या घटनेनंतर आम्ही सर्व मौलानांनी सर्वांना शांतता राखण्याचे आवाहन केले आहे. तसेच औरंगजेब आमच्यासाठी फक्त एक मुघल शासक आहे. आम्ही त्यांना आमचा आदर्श मानत नाही आणि त्यांना आमचा नेताही मानत नाही, असे आम्हाला स्पष्ट करायचे आहे, असेही मौलानांनी आपल्या पत्रातून म्हटले आहे. परंतु ज्या औरंगजेबाच्या नागपूरच्या या दंगलीशी संबंध जोडला जात आहे, ही दंगल औरंगजेबाच्या कबरीच्या मुद्द्यावरून झाली नसल्याचं नागपूर पोलीस अधिकाऱ्यांनी आधीच स्पष्ट केलं आहे. आता हे पत्र नागपूरची दंगल हे सगळं कसं घडलं, तर यामागे बरीच कारणं आढळतात. पोलीस म्हणतात याचा संबंध औरंगजेबच्या कबरीशी नाही.
मात्र औरंगजेबाच्या कबरीवरून देशभरात अनेकदा वाद निर्माण झाले आहेत. काही गट त्यांच्या ऐतिहासिक वारशाला विरोध करतात, तर काही गट त्याच्या कबरीला श्रद्धास्थान सुद्धा मानतात. छावा चित्रपटाने तटस्थपणे दाखवलेल्या सत्यामुळे हिंदूच्या भावना उफाळून आल्या एवढं मात्र निश्चित आहे. औरंगजेबाची कबर काढावी असा वाद बहुतेकदा झाला, पण या वादाला या मागणीची खरी ताकद मिळण्यासाठी छावालाच यावं लागलं असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. या पार्श्वभूमीवर नागपुरात विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाने औरंगजेबाच्या कबरीविरोधात आंदोलन सुद्धा केलं, ज्यामुळे दुसऱ्या गटानं आक्षेप घेतला आणि संघर्ष उफाळला. दुसरं यात छुप राजकारणही असतंच. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर काही राजकीय पक्ष अशा घटनांचा वापर करून जनतेच्या भावना भडकवतात, कारण धार्मिक मुद्द्यांवर समाजात ध्रुवीकरण केल्यानं काही पक्षांना राजकीय फायदा होतो. त्यात विरोधक सुद्धा आपली राजकीय पोळी भाजूनच घेतात. आपण बघितलं की विरोधी पक्षांनी या घटनेवरून सरकारवर टीका सुद्धा केली, तर सत्ताधारी पक्षाने कठोर कारवाईचं आश्वासन दिलं. तर सोशल मीडियावर चुकीच्या बातम्या, एडिट केलेले व्हिडिओ आणि भडकवणाऱ्या पोस्टमुळे वातावरण तापते. या घटनेतही अफवांमुळे हिंसाचार अधिक वाढल्याची शक्यता आहे. शिवाय नागपुरातील काही भागांमध्ये आधीपासूनच धार्मिक तणाव राहिले आहेत. किंबहुना औरंगजेबाच्या कबरीचा मुद्दा केवळ निमित्त ठरला असण्याची शक्यता आहे. एक मुद्दा हा सुद्धा आहे की अशा प्रकारच्या घटनांमध्ये बेरोजगार आणि असंतुष्ट तरुणांचा मोठा सहभाग असतो. धार्मिक भावना भडकवल्या जातात आणि त्याचा गैरफायदा घेत काही शक्ती अशांतता निर्माण करतात. एकंदरीतच ही दंगल अचानक झालेली घटना नसून त्यामागे सामाजिक, राजकीय आणि प्रशासनिक कारण आहेत. यावर नियंत्रण मिळवण्यासाठी प्रशासनानं वेळीच हस्तक्षेप करणं, अफवांवर नियंत्रण ठेवणं आणि नागरिकांनी संयम बाळगणं गरजेचं आहे. आता या पत्रावर Amit Shah काय ऍक्शन घेतात की सोडून देतात हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला या बाबतीत काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायमच असणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा त्याचं काय महाराष्ट्र.